सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या ला व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक झाली आहे दोनशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सदतीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे जळगाव आवक त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक एकवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे एक रुपया जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान